कंपनीच्या औषधीविषयी, प्रोडक्टविषयी माननीय रफिक सर आपल्याला काही डेमो दाखवतील आणि तुम्हाला माहिती पण देतील. हा एक चांगला बिझनेस ते सांगतील. तेव्हा या शॉप थाटामाटात उद्घाटन होत आहे, तर मी रफिक सर यांना अशी विनंती करतो का सर आपण आपल्या हस्ते उद्घाटन करा. तौकीर साहेब, धन्यवाद रफिक सर. या शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. ऑप्शन आहे पुन्हा एकदा या शॉपचे ओनर माननीय कैलास बनकर साहेब हे सिल्वर चेंबर रफिक सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. यानंतर असद साहेब यांचं सुद्धा स्वागत बनकर साहेब करतील. यानंतर त्यांच्या सोबत आलेले क्राईम वनचे पत्रकार ज्यांनी आम्हाला खूप वेळ केवासाठी दिला त्यांचं सुद्धा स्वागत बनकर साहेब करतील. यानंतर औरंगाबादचे केवा कंपनीचे डायरेक्टर निसार सर यांचं सुद्धा स्वागत बनकर साहेब करतील. स्वागत. यानंतर या कार्यक्रमाला आवर्जून वेळ श्रीगोंदा नगर पासून 75 किलोमीटर पुढे तिथून वेळ देऊन आलेले या कंपनीचे डायरेक्टर सिराज शेख यांचं सुद्धा या ठिकाणी बनकर साहेब स्वागत करतील. सिराज शेख सुद्धा स्वागत करतील. मॅनेजर या रँकवर काम करतात. तसेच मॅनेजर रँकवर काम करणारे आमचे आरोग्य अधिकारी योगेश भैया यांचं सुद्धा बनकर साहेब स्वागत करतील.
योगेश भैया, हे एक कंपनी आहे लुधियाना पंजाबची, मागच्या 40 वर्षापासून जुनी कंपनी आहे आणि ही कंपनी 550 ते 600 याच्यात वेगवेगळे प्रोडक्ट आहे साबणपासून तर त्याच्या विषयी तुम्हाला माहिती इथून मिळणारच आहे. यानंतर थोडं मी डॉक्टर आपल्या याच्यामध्ये आरोग्य जागृती पेपरचे जे कॅन्सरमुक्त याच्यावर 25 वर्षाला काम करते आपल्या शहरामध्ये, त्यांचा पेपर आहे, त्याचे संपादक माननीय सेठ डॉक्टर इथं आलेले आहेत, त्यांचं पण स्वागत. केवामध्ये केवाच्या औषधीमध्ये जे आम्ही बघतोय आपल्या देशाच्या दोन समस्या आहेत. एक तर आजाराने लोक त्रस्त आहे, म्हणजे बिमारीपासून लोक परेशान आहे. दुसरी गोष्ट बेरोजगारी. केवामध्ये प्रत्येक आजारावर 100% बरं होणारं औषध आहे. आपण रिझल्ट घेतलेले आहे, पूर्ण संपूर्ण भारतात रिझल्ट आहे. आपण युट्यूबवर गुगलवर सर्च करू शकतो. आणि जो याच्यामध्ये
सर्वप्रथम आमचे मार्गदाते भिकन सेठ यांचं स्वागत मी आणि असद आम्ही दोघं करतो.
घरचा माझ्या स्वागताची गरज नाही मला. धन्यवाद सर. या माध्यमातून आपल्याला इथं या परिसरात आपल्याला या कंपनीच्या सिस्टम मधून सांगतील.
तर गुड मॉर्निंग म्हणलो. ओके, तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं असे या ठिकाणी आमचे असद सर असतील, बनकर सर असतील, रफिक सर असतील, या मीटिंगसाठी उपस्थित या मराठवाड्याचे first director, leader, president club member आमचे या ठिकाणी इको थोडा कम कीजिए ना, इको ज्यादा हुआ है. ओके, ज्यांनी या ठिकाणी औरंगाबाद मराठवाड्यामध्ये सुरुवात केली, डायरेक्टर अचिव्हमेंट केली, असे आमचे Bhikan Shaikh sir, president club member, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होणे गरजेचं आहे. हाय.
यानंतर या ठिकाणी आमचे मुफ्ती साहेब तौकीर खान, जे की सिटी चौकामध्ये यांचा सुपर स्टॉकिस्ट आहे आणि प्रेसिडेंट क्लब ज्यांनी अचिव्हमेंट केला आहे, असे मुफ्ती तौकीर खान साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या होणे गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलंय असे या ठिकाणी डायरेक्टर कंपनीचे निसार पठाण सर उपस्थित, या ठिकाणी डॉक्टर खुसरो सर असतील, जागृतीचे सर असतील, सर्व उपस्थित सर्वांचं आणि तुमचं तुमच्या जोरदार स्वागत करूयात आपण. बाकी सारखं मला बोलायची गरज पडली नाही, कारण मी या ठिकाणी राजस्थानमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी मीटिंग चालली होती आणि त्या मीटिंगमध्ये तिथला एक लीडर बोलला की सर हमारे पास दो तरीके तालियां होती है, दोन प्रकारच्या टाळ्या असतात, बरोबर ना? तुम्ही कुठल्या कौन सी होती है? दो तरीके की ताली होती है. म्हणजे कुठलं कौन सी कौन सी ताली होती है? तो म्हणला एक जो ताली होती है वो जबरदस्त.
कंपनी म्हणते हे साईडला 4 2000 बिझनेस पडत असतील, साईडला 2000 बिझनेस पडत असतील, टोटल 4000चा बिझनेस झाला. लोक भैया चहा देने वाले क्या? चहा देने वाले पुरी रखू की दूध की रखू? पुरी रखू की दूध की रखू? कशी? दूध का नहीं है, लेकिन दूध नाश है. नाश है कशी आहे नाश आहे? भांडत नाही का अशा? अशी असं दूध नाश आहे. म्हणजे असं हिंदीमध्ये
तर आपल्याला एक रिझल्ट आणायचे रिपोर्ट आणि त्याच्यानंतर तुमचं ऑपरेशन करायचे. ते ऑपरेशन कसं करायचं होतं, ते पोटाचं जे मल आहे ते जे बाहेर येणं ते ऑपरेशन करून ते बंद करायचं होतं आणि पोटाच्या बाहेर एक थैली लावायची होती.
संडासची पिशवी कायम त्यांना 12 महिने हातात वापरावी.
मरणानंतर लाईफ टाईम त्याला.
बेकार.
पण ते आपलं प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यांना जे चांगला रिझल्ट आला आणि रिझल्ट त्यांनी जे डॉक्टरचे ट्रीटमेंट होते, मला नाव नाही घ्यायचं सांगितलं, ते डॉक्टरने पण सांगितलं सर आमचा बदनामी होती, ते सांगितलं. आमचे मित्र त्यांच्याकडे गेले, एक महिना झाला सर.
बरं, तुमचा परिचय देता येईल? परिचय तुमचा परिचय देता येईल का आणि त्यांचा?
डॉक्टर नाही सर, त्यांनी थोडा माझा मित्र आहे ना, त्यांच्या ते येणार होते.
तो कुठले प्रॉपर?
औरंगाबादचे आमचे दोस्त आहे, मित्र आहे, मुदस्सीर खान नाव आहे त्यांचं. आणि ते नंतर ते प्रोग्राम मध्ये येणारच आहे. आज थोडा जर्नी केलं होतं म्हणून ते नाही आले होते, नाही तर ते 2-3 प्रोग्राम मध्ये आले होते. त्यांच्या तोंडातून ते सांगितलं होते की कसा मला रिझल्ट आला.
त्याच्यानंतर एक महिन्याचा गॅप केल्यानंतर त्यांची रिपोर्ट काढायची होती. ते डॉक्टरला सांगितले की सर, तुम्ही हातातून कुठे मला रिपोर्ट काढायची तुम्ही सांगा, तिथे मी जाऊन ते तुम्हाला रिपोर्ट देते. त्यांनी जे रिपोर्टला सांगितलं तिथे जायचं, तिथे जाऊन त्यांनी रिपोर्ट काढली. रिपोर्ट काढून नंतर ते डॉक्टरला दिले, त्याचे ट्रीटमेंट चालू होता त्यांचं. ते डॉक्टर आश्चर्यजनक झालं की कसं काय हो नील रिपोर्ट. सरांनी जसं सांगितलं की जॉईन करायचे, पैसा कमी लागणार आहे. मी जॉईन केलं, पैसा कमी झाला माझं. मला माझ्या फ्रेंडला पण जॉईन केलं, त्यांना पण पैसा कमी झाला.
तरी किती खर्च आला असेल? 1000, 2000, 10,000, 20,000?
अगोदर तर नाही, ते 10-15 हजारच्या आतमध्ये कम्प्लीट झालं माझं.
बर, thank you, thank you.
Thank you very much, thank you. करा तुम्ही केव्हा.
आजच्या या मीटिंगसाठी उपस्थित सर्वांचं या ठिकाणी welcome करतो. खरंच या ठिकाणी तुमच्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हॉलमध्ये बसायला जागा नाही एवढं उपस्थित तुमची या ठिकाणी आज दाखवली आहे. त्याबद्दल या ठिकाणी Keva Kaipo इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने तुमचं या ठिकाणी सर स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी वंदना नरवडे मॅडम यांनी त्यांनी प्रोडक्ट वापरले, त्यांच्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं आणि त्याचे रिझल्ट देखील घेतलेले आहेत. आणि त्यांना जी काय माहिती मिळाली आज, त्या माहितीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी ठरवलं आहे की 1 लाख रुपयाची शॉपिंग येणाऱ्या एक 8-10 दिवसामध्ये ते घेत आहेत. तर त्या ठिकाणी सिल्वर चेअरमन क्लब रफिक शेख मी यांचं परत हार्दिक अभिनंदन करतो. मनीष मॅडम इकडून या, काय दिसतंय?
मयूर समोर बस.
म्हणजे अत्यंत हे होतं. तर मॅडम बोलून.
पाहिजे आभार पण मी त्यांना सांगितलं आभार मानायला बरं का, ते विसरून घेतले. म्हणलं तुम्ही सांगा आवर्जून आले की हा, ते त्यांच्यासाठी सांगा.
एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला फायनल होतो.
तो दुआ दे दो, इंडिया में टॉप में आ जाएंगे, है ना? क्या बात है, वेरी गुड. दुआ में याद रखो खाली हमारे लिए. बोलना है कुछ सर? बनाना है, बोलना है कुछ नहीं ना?
क्राईम का बोलू सकते, माहिती तो लगे बोलो. मालवा नहीं, उनको तो नाही, तुम्ही आभार व्यक्त करा ना कैलास सर, सर्वांचे तुम्ही आभार व्यक्त करा ना.
हे माईक असं धरायचं, ऐक मिनिट, हे असं धरायचं, लाईट इकडे बॅक साऊंड इकडे पाहिजे.
वेळ दिला.
माझ्या विनंतीला मान दिली तुम्ही सर्वजण आलात, तुम्ही सर्वांचं.
पण या ठिकाणी आल्यानंतर मी तुम्हाला सर्वांचं म्हणजे आभार मानतो. का आज जसं कार्यक्रम लाभला तर असेच कार्यक्रम आपल्याला प्रत्येक ठिकाणी घ्यायचे. फुलंब्रीला घ्यायचा आहे. आता रोहिणी मॅडमने सांगितलं आपल्या वडगावला कार्यक्रम घेणं गरजेचं आहे म्हणून, सर त्याही ठिकाणी आता आम्ही जबरदस्त कार्यक्रम घेतो. आमचं तिथे एक ऑफिस आहे, फुलंब्रीला एक ऑफिस आहे, त्याही ठिकाणी आम्ही म्हणजे मोठा कार्यक्रम घेतोय. आता दम्मादम्माने आपल्याला असे छोटे मोठे कार्यक्रम घेत घेत या कार्यक्रमाची शोभा वाढवणे आणि या केवा कंपनीचं प्रोडक्ट प्रत्येक घराघरात पोहोचवणे. जसं आपण कामगाराचं पोहोचलं तसं केवा कंपनीचं प्रोडक्ट घराघरात पोहोचवणे. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी आपल्या क्राईम नोट जे सोशल मीडियाचा आपला ग्रुप आहे, या ग्रुपचे जे लोक आहेत, जे काही फॅमिली मेंबर्स आहेत परिवाराचे, तर त्या परिवाराच्या फॅमिली मेंबरसाठी, त्या परिवारासाठी मी स्वतः या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, जे काही क्राईम नोट याचे जे सोशल मीडियाचे जे काही फॅमिली मेंबर त्यासाठी जे बी किंवा जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट तुम्हाला या ठिकाणी एक वर एक फ्री हे फक्त आणि फक्त क्राईम नोटसाठी मिळतील, हा शब्द या ठिकाणी देतो. आणि तुम्ही या ठिकाणी आमच्या रफिक सरांमुळे हा शब्द तुम्हाला देतो मी. जे बी आहे त्यांना मदत आपण करूयात, त्यांना आर्थिक अडचण असेल त्यावरती मार्गदर्शन मी करेल, प्रोडक्ट विषयी मार्गदर्शन करेल, जे काही सिस्टम विषयी मार्गदर्शन करेल. आणि स्पेशल मी या ठिकाणी हा शब्द देतो की खास वेळ मी या ठिकाणी क्राईम नोट सोशल मीडिया ग्रुपसाठी मी या ठिकाणी द्यायला तयार आहे. धन्यवाद, तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा.
Thank you.